नाव काय भाऊ तुमचं?
एकनाथ मधुकर शिंदे, परभणी जिल्हा.
कुठून आले तुम्ही? एकटे आले आहेत का म्हणजे?
नाही, आमचे तीन तीन पिकअप आहेत.
अच्छा, तुम्ही काय करता म्हणजे व्यवसाय, नोकरी?
हां, मी शेतकरी साहेब.
अच्छा, मग शेतीचं कसं नियोजन केलं, कारण की तुम्ही तर इथे आहेत.
नाही, आता शेतीचं काही बघायचं नाही, सध्या आरक्षणाचं आणि मुलांच्या भविष्याचं बघायचं आहे. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. शेती आजची उद्या करता येईल, पडक पडली तर हरकत नाही. काही करू, राशनचे तांदूळ आणू, गहू आणू, काही खाऊ, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही. कारण की पहिल्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटलासोबत गेलतो, त्यावेळेस सरकारनं अध्यादेश काढलेला होता. कोणत्याही कायद्यात अंमलबजावणी करायची असली त्याचा अध्यादेश काढावा लागते. अध्यादेश काढून सुद्धा मराठ्याला ह्यांनी फसविलं, आरक्षण दिलं नाही. पण आता तसं होणार नाही. हैदराबाद गॅजेट सापडलेलं आहे, सातारा गॅजेट असेल, मराठ्याच्या कुणबीमध्ये नोंदी निघाल्या. आता मराठ्याच्या हक्काचं आरक्षण असून आजपर्यंत दिलं नाही. आता ते आरक्षण आम्ही घेऊनच येणार आहेत. एक तर आम्ही आरक्षण घेऊन येऊ, नाही तर आमची अंत्ययात्राच घेऊन येऊ. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही माघारी फिरणार नाहीत. आता सरकार द्यायचं चालायलेलं आहे, सगळे काय म कायदे द्यायचेच तेच करणार आहे, तर कोर्ट त्याच्याच हातात आहे. आजपर्यंत भारतामध्ये अशी परिस्थिती कधीच आलेली नव्हती की उच्च न्यायालयाच्या किंवा न्यायालयाच्या जजने पत्रकार परिषद घेतली. जज म्हणजे असं असं पर्सनल राहणारा माणूस असते. हे सरकार सगळं जजला ताब्यात घ्यायले, कोर्टाला ताब्यात घ्यायले, काही करायलेत कायदे. मुंबईमध्ये मराठ्याला कसं येऊ देत नाहीत आम्ही बघू.
अरे कोणी कोण बी घुसा, कोणी कोण बी घुसा, jarange patil तुम आगे बढ़ो.
मुंबई
सरकार जसं पुढे ढकलते, मागच्या वेळेस पण जसं मनोजदादांनी केलं होतं आंदोलन, पण तर यावेळेस आता परत पुढे ढकललं तर काय करणार ते?
नाही, आता पुढं नाही, आता माघार नाही, आता आरक्षण घेऊनच परत आम्ही येणार झालो. हां, आता समंदर से मिलने तुफान आ रहा है, आता माघार नाही, आरक्षण घेऊनच परत येणार.